असं घ्या मागे सरकारला. एक जणीने ते घ्या, एक जणीने ते घ्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
एकल महिला संघटनेचा, एकल महिला संघटनेचा, भारतीय राज्य घटनेचा, भारतीय राज्य घटनेचा.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.
पूर्वी लादून दिलेल्या जे काही जाचक अटी आणि महिलांना येणाऱ्या प्रचंड अडचणी याचा सामना सध्या अनेक महिला महाराष्ट्रात नाही तर देशात करताना सुद्धा पाहायला मिळतात. मात्र एकल महिला संघटनेच्या माध्यमातून हे काही जाचक अटी आहेत त्या नष्ट कराव्यात आणि महिलांना सन्मान मिळावा याच धर्तीवर आज त्यांनी बीड शहरामध्ये एकल महिला संघटनेच्या माध्यमातून जी काही विधवा झालेल्या महिला आहेत त्यांचा सन्मान वाढवला यासाठीच स्मृती मूर् जी काही भिंत आहे, जी काही लादून दिलेल्या वेगवेगळ्या जाचक अटी आहेत त्या नष्ट करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. आपल्यासोबत संघटनेच्या अनेक पदाधिकारी महिला आहेत. बीड शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर विधवा महिलांना सन्मानात वागणूक मिळावी म्हणून गेल्या अनेक दिवसापासून कार्य करतायत. ताई, काय सांगाल, एकंदरीत पाहिलं गेलं तर विधवा महिलांच्या अडचणी काय असतात आणि नेमकी बीडची स्थिती काय आहे?
अ, बीडची स्थिती म्हणजे मी दोन हजार अकरापासून आम्ही ज्यावेळेस या संघटनेची सुरुवात केली त्यापूर्वी महिला बचत गटामध्ये पैसे भरायला जर आल्या तर पासबुकमध्ये पैसे घालून त्या महिला अ, बाजूला कोणाच्या तरी एखाद्या लेडीजच्या हातामध्ये द्यायच्या आणि दोन महिने त्या मिटिंगला येत नसायच्या. तेव्हा मी आणि शुभांगी कुलकर्णी आम्ही सोबत असायचो, ही चर्चा करायचो की या महिला का येत नाही, तर त्यांनी सांगायचं की बाबा पंचपाळं हळूच येतं, सगळ्या बायका एकत्र आल्या की या दोन महिन्यामध्ये बायकांना खूप अ, म्हणजे हळदी कुंकू लावा असं वाटतं एकमेकींना आणि त्या लावतात. आणि त्यावेळेस या महिलेला स्वतःचा अपमान झाल्यासारखं वाटतं, ती अपमानजन्य स्थिती ती झेलण्यास तयार नसती आणि म्हणून ती स्वतःला लपवत असते त्या दोन महिन्यामध्ये. असं माझ्या अनुभवाला आलं आणि मी माझ्या मैत्रिणीबरोबर हे सगळं शेअर केलं. तर या व्यवस्थेला धरून अगदी न्यायव्यवस्थेपर्यंत महिलांना जे दुय्यम दर्जा दिला जातो तिथं तिला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आम्हाला पाहिजे, म्हणून आम्ही एकल महिला संघटनेच्या कामाची या ठिकाणी बीज पेरणी केलेली आहे आणि ते पुढे जावं अशी एक माफक अपेक्षा आहे सर्वांच्या सगळ्यांच्या सहकार्याने.
नक्कीच गेल्या अनेक दिवसापासून बीड शहरामध्ये एकल महिला संघटनेच्या माध्यमातून जे काही सामाजिक महिलांचे प्रश्न असतील ते सातत्यानं लावत धरत अनेकांना या संघटनेमध्ये घेत त्यांचा सन्मान वाढवण्यासाठी कार्य नक्कीच केलेलं पाहायला मिळतंय. आपल्यासोबत अजून काही महिला आहेत. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर समस्या आणि एक विधवा एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. प्रत्येक माणसाला समस्या आहेत आणि मानव जात ही एकदा जन्मली की ते नक्कीच मरणार आहे हे मात्र नक्की खरं. मात्र केव्हा कधी कुठे कोणाला मरण येईल सांगता येत नाही. ताई, खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर जी विधवा महिला आहे तिचं जीवन ज्यावेळेस तिचा पती मरतो त्यावेळेस कसं असतं आणि येणाऱ्या अडचणी कशा असतात, काय सांगा?
आपल्याकडे पुरुषप्रधान संस्कृती आहे आणि एकल महिला संघटना ही महिलांच्या मान सन्मानासाठी अ, व जी परंपरा आहे, जाचकाठी आहेत त्या तोडण्याचा सतत प्रयत्न करत आलेली आहे. एकल महिला संघटना ही सांस्कृतिक बदल महिलांमध्ये व्हायला पाहिजेत, महिलांचं शिक्षण झालं पाहिजे, महिलांचं आरोग्य सुधारलं पाहिजे, महिलांच्या नावे संपत्ती झाली पाहिजे, महिलांचे जे जे अडचणी आहेत, ज्या शासनाच्या योजना आहेत त्या तिला तिच्यापर्यंत पोहोचण्यासाठी एकल महिला संघटना काम करत आलेली आहे. दरवर्षी आम्ही जे उपक्रम एकल महिला संघटनेच्या माध्यमातून मनुस्मृतीमध्ये जे काही महिलांना नाकारलेल्या गोष्टी आहेत त्या आम्ही दरवर्षी असे उपक्रम राबवतो आणि ते तोडण्याचा प्रयत्न करतो. तेवढंच नाही तर कृतीतनं गावागावामध्ये एकल महिला संघटनेच्या माध्यमातून ज्या गावामध्ये एखाद्या पतीचं जर निधन झालेलं असेल महिलेच्या, तर त्या महिलेच्या अंगावरचे जे ते अलंकार काढण्याचं काम असेल तेही एकल महिला संघटनेच्या माध्यमातून थांबवलेले गेलेलं आहे. एकल महिला संघटनेच्या माध्यमातून महिलांनी कबड्डी स्पर्धा खेळल्या, म्हणजे जे जे सांगतायत की हे महिलांनी नाही केलं पाहिजे, म्हणजे का खेळली नाही पाहिजे कबड्डी, तर कारण तिला पाळी येते आणि पाळी आल्याच्या नंतर महिला थोडीशी जपून स्वतःला संरक्षण करते आणि अशा गोष्टी काही करण्याचा प्रयत्न करत नाही. जसं की सहल काढणं असेल, महिलांनी पर्यटनस्थळी पाहणं जाणं असेल, पिक्चर पाहणं असेल, अशा अनेक सारे उपक्रम महिलांनी या स्वतःच्या पुढाकारानं पुढं घेतलेले आहेत, केलेले आहेत. आम्ही दरवर्षी हे असे उपक्रम राबवत असतो एकल महिला संघटनेच्या माध्यमातून. आता महिलांना त्याची जाणीव होण्याची खूप गरज आहे आणि हे जनजागृतीच्या माध्यमातून आम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिलांपर्यंत हे जे काही माध्यम आहे हे वेगवेगळे माध्यम, जसे आपल्याला या ठिकाणी बॅनर दिसतंय, या बॅनरमध्ये आपल्याला एक शेतकरी महिला आहे, शेतकरी महिला पण तिथून जे राष्ट्रपती पदापर्यंत महिला, देश चालवण्यापर्यंत महिला पुढे जाऊ शकते, मग महिलांना नाकारलं का जातंय आणि जे मनुस्मृतीमध्ये दिलेलं आहे ते आम्हाला मान्य नाही आहे. अशा उद्देशाने आम्ही या ठिकाणी विषमतेची भिंत तोडून उद्देशिकेचं वाचन करून आजच्या कार्यक्रमाचा आम्ही समारोप करत आहोत.
ताई, नेमकी स्मृती स्मृती म्हणजे नेमकं काय आणि काय बदल व्हायला पाहिजे शासनाकडे, एकंदरीत तुमची मागणी काय असेल?
खरं तर मनुस्मृतीमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे स्त्री स्वातंत्र्य हरती, म्हणजे स्त्रीला कुठल्याच प्रकारे स्वातंत्र्य नाही. याच्या पलीकडेही जर सांगायचं झालं, इतकंच घृणास्पद आणि घाण मनुस्मृतीमध्ये स्त्रियांविषयी असेल किंवा बहुजनांविषयी लिहिलेलं आहे मनुस्मृतीमध्ये, आणि त्याच्यामध्ये असंही लिहिलेले आहे की स्त्री आणि कुत्रं सारखंच असतात. म्हणजे एका प्रकारे प्राण्यासारखी वागणूक ज्या धर्मग्रंथाच्या आधारे, ज्या न्यायप्रणालीच्या आधारे स्त्रियांना दिली होती, ती मनुस्मृती बाबासाहेबांनी जाळली आणि तेच आम्ही पुनरावलोकन आज करत आहोत मनुस्मृती जाळून. कारण आम्हाला संविधानाकडून अपेक्षा आहेत, जे की आता तुम्ही म्हणालात शासनाकडून काय अपेक्षा आहेत, तर आमच्या शासनाकडून याच अपेक्षा आहेत, ज्या एकल महिला आहेत, विधवा महिला आहेत, त्यांना शासनानं वेळेवर पेन्शन द्या देण्यात यावी. कारण की एवढा संघर्ष करूनही अजूनही खेड्यापाड्या गेल पाड्यात गेल्यानंतर आम्हाला ऐकायला मिळतं की आम्हाला पगार सुरू झालेली नाही आहे, आम्हाला पेन्शन सुरू झालेली नाही आहे. किंवा ज्या महिला असतील, एकल महिला म्हणतो, विधवांच्या नंतर त्यांचा नंबर येतो की नवऱ्यांना त्यांना सोडलेलं आहे, नवऱ्याचा त्यांना कुठला आधार नाही आहे, आईवडिलांचाही आधार नाही नवऱ्यानं सोडलेला असल्यामुळं अशा महिलांचीही शासनानं कुठेतरी दखल घ्यायला हवी आणि या महिलांना सुद्धा विधवांप्रमाणेच पेन्शन देण्यात यावी, अशी आमची शासनाकडे एक मागणी आहे.
नेमक्या विधवांच्या समस्या समाजामध्ये काय आहेत आणि समाधानाचा दृष्टिकोन बदलण्यासाठी काय केलं पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
विधवांना खूप साऱ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. जसं की आता ताईंनी सांगितलं आहे, महिलांना स्वातंत्र्य भेटलेलं आहे, महिलांना शिक्षणाचा अधिकारही भेटलेला आहे. एक महिला घरातून राष्ट्रपती पद पण गाजवते, नाही का? म्हणजे चूल बाजूला सरकलेली आहे, मुलं बाजूला सरकवून राष्ट्रपती पदापर्यंत महिला गेलेली आहे. इथपर्यंत समाजाला एक चित्र दिसतंय. पण खरंच महिला राष्ट्रपती झाल्यावर आज ज्या मागच्या महिला आहेत, इतर ज्या महिला आहेत, त्या तेवढ्या स्वतंत्र आहेत का, किंवा खरंच त्या तितक्या समस्यांना म्हणजे फेस करतायत की नाही, हा प्रश्न मुद्द्याचा आहे, नाही का? म्हणून मला असं वाटतं की जे हे एकल महिला संघटनेच्या ज्या महिलांनी जो हा कार्यक्रम राबवलेला आहे मनुस्मृती दहनाचा, हा परत आणखीन एकदा याची परत एकदा दहनाची पुनरावृत्ती करण्याची नितांत समाजाला आवश्यकता आहे. कारण मी जसं की सांगते की महिला आज जशी स्वतंत्र दिसते तितकी ती स्वतंत्र नाही आहे. म्हणून खरंच हा मनुस्मृती ही जाळायला पाहिजे आणि त्यातून परत एकदा समाजाला आपण एक मी महिला म्हणून, जसं की या महिला आहेत, एक मी महिला म्हणून मनुस्मृतीचं मी आज दहन करणार आहे. आणि आज आम्ही परत समाजाला तो संदेश देणार आहोत की आम्हाला परत त्या रूढी परंपरेमध्ये तुम्ही घालू नका. जसं की महिलांना आरक्षण भेटलेलं आहे, पण खरंच ते आरक्षण भरून निघतंय का? खरंच तेवढ्या जागा भरून निघतात का? खरंच महिलांना तितके अधिकार तुम्ही देतात का? जसं की या ताईंनी प्रश्न उचलला होता की सरपंच आहे, गावची महिला सरपंच आहे, पण ती सरपंच असतानाही नवरा कारभार हाकतो.
महिला जिल्हा परिषदेची सदस्य होते, पण महिला जिल्हा परिषदेची सदस्य झाल्याच्या नंतर नवरा तिचा कारभार हाकतो. महिला पंचायत समितीची सभापती होते, पण पंचायत सभी समितीची सभापती झाल्याच्या नंतर खरंच ती तिचे जे काही नियम आहेत ती लागू करते का? स्वतः ती कारभार पाहते का? तर नाही पाहत. एखाद्या पंचायत समितीची सभापती जर स्त्री असली तर तिचा नवरा का कारभार पाहतो? एखादी महिला जर सरपंच असेल तर का तिचा नवरा सरपंच पदाचा कारभार पाहतो? या गोष्टींवर सरकारने आवर्जून विचार करण्यासारखा आहे, याची चौकशी व्हायला पाहिजे. आणि खरंच कारभार महिलाच पाहतात का त्यांच्या त्यांना पाठीमागे ठेवून पुरुष कारभार पाहतात, हा माझा एक प्रश्न असेल सरकारला.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.